लांजा शहरासह तालुक्यात वारंवार होणाऱ्या खंडित वीज पुरवठ्याच्या पार्श्वभूमीवरती राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेश सरचिटणीस अजित यशवंतराव यांनी लांजा येथील महावितरणच्या कार्यालयावरती धडक देत पुढील दहा दिवसात लांजा शहरासह तालुक्यातील वीज पुरवठा सुरळीत होण्यासाठी उपाययोजना करा असं सांगत महावितरणच्या अधिकाऱ्यांना दहा दिवसांचा अल्टिमेटम दिलाय.
सांगायचं कोणाला कारण सांगताय की तिकडे त्या पॉइंटला असा तो हेअरलाईन क्रॅक गेला, त्याच्यामुळे पाणी गेलं.
नाही नाही सांगा लागलं की ते. हा, नाही नाही तुम्हाला कसं आहे टेक्निकली.
आता त्या ह्या सगळ्या तुमच्या ह्या ह्या सगळ्या ऍक्टिव्हिटीमुळे परवा काल त्या घर जळालं, घर जळालं ना, त्याचं काय केलं तुम्ही?
हा हा
काय भरपाई देणार त्या लोकांना?
कुठे
हा, तुम्हाला हे माहित नाही शॉर्ट सर्किटमुळे घर जळालं ते.
सर मला हो सर, खालचं एकदम रूट लेवल आहे ना, मला सगळ्या गोष्टी माहिती नाही आहे की, कारण ह्याने मला कानावर तरी
साहेब, तुम्ही तालुक्याचे अधिकारी असं बोलू नका तुम्ही. मग शॉर्ट सर्किटने घर जळाले तुम्हाला माहित नाही, तुम्ही जबाबदारीने सांगताय.
ह्याने तसं नाही हो, ह्याने तरी आम्हाला कान, मी स्वतः आलो असतो ना तिथं.
तुम्ही पेपर नाही वाचत? पेपर वाचत नाही?
पेपर वाचतो की.
शॉर्ट सर्किटनी एक घर जळालंय हे तुम्हाला माहित नाही? तुम्ही तालुक्याचे अधिकारी आहात.
नाही नाही त्यांनी कानावर माझ्या घातले तर लगेच आम्ही जातोय सर तिथं.
अहो साहेब, म्हणजे याचाच अर्थ तुमचं लक्ष किती आहे?
हा
अहो, घर जळणं ही काही किरकोळ गोष्ट नाहीये ना.
तुमचं लक्ष किती आहे डिपार्टमेंट?
नाही, किरकोळ कसं असते हा आहे होय.
मग तुम्ही तालुक्याचे अधिकारी, तुम्हाला माहित नाही म्हणजे हे पटण्याजोगं आहे का?
कधी तुम्ही कानावर कानावर घालायचं, आम्ही जाऊन बघून आलो असतो ना.
साहेब, खावडीतनं ग्रामस्थ घेऊन, हो साहेब, हो साहेब, खावडीतनं ग्रामस्थ घेऊन इथे मी आलो होतो. तुमचे साहेब फोन पण उचलत नाही. पाटील साहेब तुमचे फोन उचलत नाही. त्याच दिवशी इथं आलो, त्या दिवशी फक्त फोन उचलला होता.
काय बघा ते
नाही, उचलतोय सर, चालू आहे फोन.
काल किती फोन केले माझ्या ब्याण्णव बहात्तर नंबर.
काल सर मी तिकडून यायला तो पावसाळ्यात भिजत होतो.
ए बाबा,
हां.
रात्रभर लाईट गेली.
फोन सगळ्यांचे उचलायचे.
ओ साहेब,
तुम्ही कर्मचारी आहात.
फोन उचला
कालची रात्रभर लाईट गेली.
एक मिनिट, एक मिनिट, तुम्ही कर्मचारी आहात.
हो. Okay sir.
मी माझा वैयक्तिक अनुभव सांगतो. साहेबांना रात्री एक वाजता फोन केला, साहेबांनी स्वतः फोन उचलला.
Okay sir.
ठीक आहे.
हां.
Government officer is always on duty.
Okay sir.
कोण तुम्हाला तुमचा विचारपूस करायला रात्री बारा एक वाजता तुम्हाला फोन करत नाहीये आणि कोणाला ती गरज नाही.
Okay sir.
तुम्ही ड्युटीमध्ये आहात, तुम्ही टेम्पररी आहात का?
हं.
कॉन्ट्रॅक्टवरती आहात का?
हं.
हा,
नाही ऑर्डर
नाही.
कॉन्ट्रॅक्टवरती आहात का?
नाही.
चोवीस तास तीनशे पासष्ट दिवस तुमची ड्युटी आहे. तुम्ही अशा डिपार्टमेंटमध्ये काम करता. प्रत्येक नागरिकाचा फोन तुम्ही उचललाच पाहिजे.
हं.
बिल बिल घ्यायला आमच्याकडे येता ना, तेव्हा कसं म्हणता दुसऱ्या दिवशी लाईन कट करेन म्हणून?
हो. हं.
तेव्हा विचारता, लोकांचं ऐकता? साहेब, मला आता लांजामध्ये तुमच्याकडनं लाईटचा प्रॉब्लेम होता कामा नये.
हा
तुम्ही कोणाला काय आढावा दिला, तुम्ही कोणाला कोणाला काय दिलं?
हो
आणि एक तुम्हाला, तुम्ही वयाने आमच्यापेक्षा फार मोठे आहात, तुमच्या चेअरला रिस्पेक्ट करतो, तुमच्या वयाला रिस्पेक्ट करतो, पण तुम्ही जे आता उत्तर दिलात की तालुक्यामध्ये शॉर्ट सर्किटमुळे एक घर जळालं आणि त्याची कल्पना तुम्हाला नाहीये, ही शोकांतिका आमची आहे.
हो हा हा नाही नाही, सॉरी फॉर that.
असे अधिकारी जर का आमच्या तालुक्यामध्ये असतील, असे अधिकारी जर का आमच्या तालुक्यामध्ये असतील तर आम्ही तुमच्याकडनं कुठलीही अपेक्षा करू शकत नाही का?
नाही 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 सॉरी, मी नाही नाही सॉरी फॉर, मी दिलगिरी व्यक्त करतो त्याबद्दल. काय होते, प्रत्येक गोष्ट काही झालं तरी ह्यांनी सांगतात.
एक झालं, तुम्ही आढावा बैठक घेतली पाहिजे ना, काय काय चाललंय काय काय नाही.
हा हा नाही नाही रोज असतं सर, दोन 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 तास मी तिथं बसलेलो असतो ह्याच्याकडे आणि ते.
मग कसं नाही माहिती तुम्हाला? नुसतं बसताच तुम्ही, बाकी काय करताय?
नाही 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 सगळं सर बाकीचं मेंटेनन्स आम्ही बघ विचारत राहतो, विचारत राहतो.